लक्ष द्या, गोळा पकडण्याच्या दोन पद्धती आहे. एक तर गोळा बोटावर पकडला जातो किंवा मग हातामध्ये पूर्णपणे. ज्यांच्या हातामध्ये ताकद आहे म्हणजे बोटांमध्ये, ते लोक बोटावर पकडत असतात. परंतु ज्यांच्या बऱ्याच प्रमाणामध्ये म्हणजे नव्याण्णव टक्के लोकांच्या बोटात ताकद नाही राहत, म्हणून आपण कुठं पकडतो पूर्णपणे पंजाला धरून या पद्धतीने पूर्ण गोळा पकडला. पकडल्यानंतर बरेच जण हात असा साईडला ठेवतात. साईडला ठेवू नका, खांद्यावर ठेवा, म्हणजे तेवढ्यावर तुमची ताकद राहते. खांद्यावर ठेवल्यानंतर तुमचा जो गोल सर्कल असतो, एक दोन आणि अडीच पाय. किती पाय घेतले? अडीच पाय. अडीच पाय घेतल्यानंतर आपलं काम आहे की आपला हात खाली आहे, हाताला कोणतं काम आहे का नाही? आता काम द्यायचं आहे आपल्याला. काम तुम्हाला करायचं काय, गोळा पकडल्यानंतर या पद्धतीने हात हा वर गेला पाहिजे.
हम्म, लाईट येते.
हात तुमच्या इकडे हा हा जो हात आहे हा पूर्ण लेवलला, खांद्याच्या लेवलला सरळ असावा. हा ज्या पद्धतीने घेतला की एक हा पाय टोवर पूर्ण उठलेला असेल, दुसरा हात कमरेच्या लेवलला वरती असेल, या पद्धतीने इथनं घेतल्यानंतर तुम्हाला काम आहे फक्त सरळ आणि सरळ, दुसरं काहीच करायचं नाही. एक तुमच्या झाला पोझिशन, एक दोन तीन, हात पूर्ण पूर्ण सरळ करायचा आणि उंची द्यायची, म्हणजे हाईट एवढी द्या, मात्र फेकताना या पद्धतीने फेकू नका. तर हात कसा करायचा तुम्हाला सरळ पूर्ण भाषेमध्ये जर सांगायचं झाला तर एक स्टेप घेतली की दोन तीन पूर्णपणे, मात्र हाताला कोणी फोल्ड करणार नाही. हात निघताना पूर्णपणे निघला पाहिजे, पूर्ण म्हणजे इथून हा इथं बऱ्याच जणांचा असा लटकलेला असतो, एवढा लेट करणार नको, पूर्ण पूर्ण टाईट असायला पाहिजे. समजलं? चला स्टार्ट.